हे गाईज, आता मी बघा 3 दिवस गहू भिजवलेले होते आणि 3 दिवसानंतर तिसऱ्या दिवशी संध्याकाळी काढलेले आहेत गहू आणि हे 2-4 पाण्याने स्वच्छ धुतलेले आहेत. आता रोजचे रोज तर 3 दिवस बदलतच होतं पाणी, पण ज्या दिवशी काढले तिसऱ्या दिवशी त्या दिवशी स्वच्छ धुतले आणि सगळं सामान वगैरेच गोळा केलं.
माझं नको घेऊ हा, फक्त हे घे. ते दिवशी वडे हे साडी सगळ्याला साडी.
आणि पहिला जो घास आहे तो खराब गव्हाचं निघत असतो, तर ते सेपरेटच काढलेलं आहे.
असं दिसतं काय हे?
तर आता गव्हाचा चीक घेतो आहे आम्ही. खूप छान अशा कुरड्या आमच्याकडे केल्या जातात. म्हणजे माझी सासूबाई आणि माझ्या जावीची आई ह्या दोघीजणी खूपच मस्त कशा कुरड्या बनवत असतात.
आता टाकू का आपले? हां,
म्हणजे आपण म्हणतो ना दुप्पट फुलणारी कुरडई,
इकडून गळतंय.
गळतच असते.
तशी ही तिप्पट फुलणारी कुरडई असतात त्यांच्याकडे.
झालं ना?
मस्त बनवतात, एकदम पांढऱ्या शुभ्र असतात. आता आम्ही चालू केलेले पहा.
हां
आणि त्याच्यामुळे त्याला दोरी बांधली ना तर ती दोरी ती पक्की असते ना, ती पक्की मग ती सुटत नाही, त्या आटीमध्ये बसून जाते ती दोरी.
हां,
हे आमच्या आई आम्हाला आता पुढच्या वर्षी करायला लावणार आहेत, त्याच्यामुळे शिकवतात, बरोबर ना?
शिकून द्या. पुढच्या वर्षी आम्ही नुसत्या खुर्च्या
पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी मी
चालवणार.
चालल्या होय त्या अमरधामाला चाललेले आहेत.
जगाते का मरते? आम्ही आम्हाला जातो.
आम्ही चाललो अमरधामाला.
पुढच्या वर्षी मायची आणि माझी बारी, फक्त व्हिडिओ बघून करणार आहे आम्ही.
मग काय तर
मी रे किती व्हिडिओ बघते ना काय आपल्या होय पाहिजे. बघा हात घाला ना
ते चाललं डोक्यात.
इकडे इकडे पाणी.
ते जरा लांब पडतंय ना तुम्हाला?
काय ते जवळ येतं, त्या बरोबर करतात.
नाही नाही काय नाही, ते बरोबर करते.
हे इकडे घेते.
हा बघा
चला.
त्यांचं सगळं व्यवस्थित साहित्य,
लयच कोरडा
हा
गव्हाचा चीक व साहित्य
हा इतर साहित्य टप घ्यायचा, प्लॅस्टिकचा टप आहे ते, याच्यात जर घेतला ना चीक तर प्लॅस्टिकला चिकटत नाही,
हे बाई, बर
घासायला सोपं.
त्याच्यामुळं खळाखळा धुवायला सोपं जातं, म्हणून प्लॅस्टिकचे टप घ्यायचे.
टप घ्यायचे.
बर चालेल, ओके.
जास्त प्लॅस्टिकच वापरायचं, जमायचं नाही
पाऊस दमायचं नाही पाऊस.
गहू सुद्धा प्लास्टिकच्या,
ते बादलीतच टाकले होते त्या,
असं
तेच ना म्हणत.
कोणत्या बादल्याने टाकले गो?
नाही बाटलीच टाकले ते.
हा खरंच आहे ना.
मग मी कशाच नाही बाटलीच
अजिबात नाही, डबे डुबे वापरले यांनी, लगे पापड्या भरायला गेल्या.
डबडे डबडे नसत डबे डबे नसत माझ्याकडे, असंच असतं राहणार. घरफेक घरफेक करायचं. 3च दिवसात गहू आणले बाथरूम मध्ये.
हो का?
फळात तिसऱ्या दिवशी हात लावून द्यायला गहू इतके असं सुद्धा नाही, असं लगेच सगळं.
असं वाटत परत तिथं चुरावा, दळायचीच गरज नव्हती.
आणि याच्यात किती दळायची गरजच नाही, नुसतं भरा
कशामुळे तसं, कशामुळे झालं तसं?
गरमाटात गरमाट हवा नाही,
तिथं हवा नाही ना, आणि
हा
गरम
बाथरूम मध्ये गरमटपणा, आणि ते गदा गदाच गहू तिसऱ्या दिवशी म्हणूनच गहू घेतले आम्ही एका त्या दिवशी. मला वाटतं ह्या म्हणलं दुसऱ्या दिवशी घेऊ, म्हणलं वहिनी शक्यच नाही, आजच घ्यावं लागेल.
बापरे,
हे घ्या ना आणखी त्याच्यातलं कमी आहे. थोडंसं.
ते एखादी प्लेट देऊ का तुम्हाला काढायला? नको, हातानेच घ्यायचं ना.
ते दुसऱ्या टपात टाकायचं आता, मग तिकडं गाळायचं बबल्यात, मग तिकडं डब्याच्यात बादलीत.
उन्हात काय वाजत
वाजत,
काय वाजत
वाजत,
काय
वाजत वाजत.
शिरी सोन्याचे शिंगाण लग्न देवाचे लागत, लग्न देवाचे
लागत, लग्न देवाचे लागत.
अशा उन्हात कोण रडत
ऐका, कोण रडत ऐका, कोण रडत ऐका.
सीतामाईला समजावयान बोरी बाबळी बाई काय, बोरी बाबळी बाई का,
बोरी बाबळी बाई काय.
अशा उन्हात कोण लोळत गोळत,
कोण लोळत गोळत, कोण लोळत गोळत.
सीताबाईच्या मांडीवरील
अंकुश खेळता,
लावू
अंकुश खेळता, अंकुश खेळता.
सीतामाई बाळाती तिला पळसाचे पाना, तिला पळसाचे पाना,
तिला पळसाचे पाना.
बगन बाबा झाले शाहू बाबा करंडी पांदीला, गावा नाही बागन बाबा पहिली गमी रेणुका गावा करंडी बांधिलाय. करंडीच्या
गुलाबी बांधिला.
दुसारी गमी रेणुका गावा करंडीत होती.
गावा करवंदीत होती, गावा करवंदीत होती.
खरवंडीत होते.
करवंदीत होती. बाबाची मिरवणूक तिकडून आली होती ना.
हा का?
मग खरंडी गाव जवळ जवळ.
अगो, तिथून निघल्यापासून तर पंढरपुराचे मधले जेवढे गाव आहेत का, तेवढं आमच्या समुद्राला गाणं आहे.
येते.
हो का?
जी दिंडी निघल्यापासून तर पंढरपुरात पोहोचेपर्यंत गाणं त्या समुद्राला, मेलेल्या समुद्राला यायचं. एवढे डेंजर गाणे म्हणायची ती भगवान बाबाला.
बाबाच्या मिरवणुकीला सारे साधू संत येती, सारे साधू संत येती, सारे साधू संत येती. तिसरी व मिरवणूक गावा पातळी पेटाला, गावा पातळी
पेटाला, गावा पातळी पेटाला.
बाबाच्या मिरवणुकीला वारा भूमीचा
सुटला, वारा भूमीचा सुटला, वारा भूमीचा सुटला.
सवती व काय पुण्य के नाही, सवती व मिरवणुका घाट करंजीचा जड.
घाट करंजीचा जड, घाट करंजीचा जड.
बाबाच्या चेहऱ्यावरी तेज
सूर्याच पड, तेज सूर्याच पड, तेज सूर्याच पड.
काय पुण्य केलं बाई, पुण्याच्या सारखे बाई. बाबाची व मिरवणूक मिरवणूक झाली लई. बागन बाबा झाले शाहू, पाण्यामध्ये रड मासाय, पाण्यामध्ये रड मासा, पाण्यामध्ये
जवळ रड मासा.
बोलते तवा गुलालन वैर टाकला फासा,
टाकला फसा वैरणी टाकला फसा.
बगन बाबा झाले शाहू, रडत्यात माय लेकी, रडत्यात माय लेकी, रडत्यात माय लेकी.
रडत्यात मायलेकी, रडत्यात मायलेकी.
कोणाच्या मायलेकी रडत होत्या?
आता
त्यांच्याच.
तिथं तिथं
आपण बाबा वारले म्हणून आपल्या आपण नाही रडत का असं मेलेले?
हा, ओके. असं आहे का? ओके.
हं?
हां हां.
त्यांच्या
आंधळ्या पांगळ्याची बाबा सोयी केली कशी? काय आलं का नाही सोयीच?
मायलेकी बाबा सोयी केली कशी. हा.
काय केलं? आंधळ्या पांगळ्याची बाबा सोयी केली कशी?
बाबा सोयी केली कशी.
बगन बाबा झाले शाहू.
जवळ नव्हती बहीण बाळ, साधूच्या संत साधू संत वाजिताळ, बाबाच्या सैवाराला साधू संत वाजिताळ.
हा. म्हणा ना मग, मलाच म्हणा. मी ओळखूच.
मागून निवळते ना. व्हिडिओ कॉलिंग कर म्हणा, इथं काय चाललंय बघ,
आता बघ, व्हिडिओ कॉलिंग कर आता.
इथं काय राडा चाललाय बघ,
इथं काय राडा चाललाय, पसारा चाललाय बघ आता व्हिडिओ.
पावसाचा पावसाचा राडा. आतीला फोन लावलाय.
आव्याची बायको लागली हसायला. म्हणून मग सासू ते म्हणे, मला मस्त माहिती आहे, सारी गल्ली दळून काढायचं.
दाखव दाखव.
म्हणलं मग हिचं हिचं नाटकं बघायला काय लागणार आहे?
हा.
फॅशन.
ड्रेस आहे ड्रेस.
मी इकडं मी दिसली असेल.
हो, सेमी ड्रेस आहे ना, सेमी ड्रेस आहे, असं काय म्हणता?
पातळीत काही चालतं म्हणा.
हा.
पातळीत काही पण चालतं. बाई, आज काही विचारूच नका चिक खायला.
एका दाखव ना.
मी करते हे, तू म्हण.
तुम्हाला लय छान.
वास येतोय.
हा, नाही नाही, हा बस खाली.
नाही नाही, तिला वास कुठं आला?
परत तिकडं कॉर्नरलाच आला म्हणते, कोणी पापड्या घातल्यात.
कोणी?
पाहुणे. मला कुठं
हां.
मला कशाला धरून लावायला?
कळत चिकट.
बाळताना गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे राधिकेचा, कोणी म्हणे गोपिकेचा, कोणी म्हणे राधिकेचा, गोकुळात घाली धिंगाणा.
बाबू तुला मस्त अंडा दे, अंडा दे.
होय.
हे बाई ग तुझा कृष्ण काना, बाळताना गोकुळात घाली धिंगाणा.
होय.
होय.
कोणी म्हणे एक, कोणी म्हणे शिंके तोडितो, कोणी म्हणे के फोडितो, कोणी म्हणे शिंके तोडितो, कोणी म्हणे मडके फोडितो.
होय.
होय. बाई ग तुझा कृष्ण काना, जोरात बोल.
बाळताना गोकुळात.
बळताना गोकुळात घाली धिंगाणा.
होय.
एका जनार्दनी चक्रपाणी त्याची. लय बाई, पण पांडुरंगाचं काय दर्शन झालं बाई. मला ती बाई किती कवळली. अय ते काय करते म्हणे तू? म्हणलं बाबाचे पाय चुते, पांडुरंगाचे पाय चुपीते म्हणलं. किती दिवस झाले उभा आहे, कळत नाही का तुला काय? म्हणलं हो बाजूला. पण लय मी लास्ट पांढरी साडी घातली मस्त की पांढऱ्या कोरड्या.
काय आलं नाही का? काय सुंदर आल्या.
कोरड्या छान झाल्या. चिकन छान झालं,
हा, काय चीक पाडला.
1, 2, 3, 4.
चिकन छान झालं, लय छान झालं,
ते घ्या परत तिकडं आता सगळं.
चिकन छान झालं. हटू हटू मेल.
शुभ सकाळ सर्वांना. आता हे पाहू शकता, आम्ही पहाटे 5 वाजता आदन ठेवलेले. काल गव्हाचा चीक घेतलेला होता, तर आज कुरड्या करायच्या त्याच्यासाठी आता पहाटेचंच आम्ही चीक शिजवण्यासाठी आदन ठेवलेले. तर
व्हिडिओ काढायचा होय.
माझी आई आणि
5 मिनिटं थोडं.
कोण मी?
सासू हे दोघीजणी
बस थोडं.
चीक हाटतायत पाहता. तर याचं प्रमाण कसं घेतलेलं आहे, तर 1.5 पायलीसाठी 9 लिटर दूध, 9 लिटर पाणी घेतलेलं आहे 1.5 पायलीसाठी.
इतकं फास्ट टाकलं.
एवढ्या सुंदर यांच्या कुरड्या असतात ना, खूपच छान कुरड्या असतात. म्हणजे माझ्या माहेरी कुरड्या करतात, पण त्या कशा असं एकदम घट्ट घट्ट असतात, एकदम अक्षरशः आम्ही दाबायचं म्हटलं ना ते सोरिया कुरड्या घालताना, तर ते हात एकदम असे फोडतसुद्धा येऊ शकतात, एवढं डेंजर असतं.
हे किती चिखल किती घेतलं तुम्ही ही? हा, साडी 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 आवरा.
पण इथं इतकं सुंदर करतात ना कुरडया, आणि कुरडया फुलतात सुद्धा खूप
नाही लागायचं ना. नको नको.
आणि एकदम पांढऱ्या शुभ्र वगैरे असतात. म्हणजे उन्हाळी कामं खूपच परफेक्ट असतात या दोघींकडे. आणि आता हेच पाहून आम्हाला पण करावं लागणार आहे पुढं, त्याच्यामुळं आम्ही त्याच्यासाठी पण आम्ही व्हिडिओ करून घेतलेला आहे सेपरेट, कारण की माहिती पाहिजे ना. कारण की कसं झालं की आजकाल प्रत्येकजणच बाहेरून आणायचं, बाहेरून आणायचं, दुसऱ्यांकडून करून आणायचं, पण आपल्याला पण स्वतःला काहीतरी जमलं पाहिजे ना. तर आता हे हटून झालं की काय करायचं, आता हे लाकडं आहेत ते काढून टाकायचे, कारण की जास्त जाळ म्हणजे उपयोगाचा नसतो त्याला, कारण की आपल्या गवऱ्याचा जो हार असतो किंवा गवऱ्याचा जाळ असतो तो जरा कमी असतो, त्याच्यामुळे गवऱ्याचं जाळ लावायचं याला कधी पण. फक्त हाटेपर्यंत लाकडाचं ठेवायचं आणि नंतरून गवऱ्याचं जाळ लावायचं. तर पाहू शकता किती सुंदर असं फाटलेलं आहे. आम्ही एका पाठोपाठ एक जण असं हाटून घेतो आहे, कारण की एक जण हे फक्त हाटायचं काम एक जणाचंच नसते खरं. अजिबात गाठी वगैरे काहीच झालेल्या नाहीत, म्हणजे टाकताना सुद्धा अजिबात गाठी झालेल्या नाही आहेत. 2-4 दिवस झालं पावसाचं एवढं वातावरण झालेलं आहे की कालच्या जे कुरडया घातल्या त्यावेळेस सकाळी अक्षरशः म्हणजे खूपच आभाळ आलेलं होतं आणि घातल्याच्या नंतर दुसरं आदन घातलेलं पण नव्हतं. म्हणून मग आज काय केलेलं आहे, आज सलग दोन्ही आदन घातलेले आहेत.
जिऱ्याने थोडीशी लालसर ती कलर चेंज होतो ना पण.
म्हणजे आता पहिलं 1.5 पायलीचं घातलेलं आहे आणि नंतर एक 1.5 पायलीचं घालणार आहेत आम्ही, असे 3 पायलीचं. आता याच्यामध्ये ना हावरी आणि जिरे, आता हे सहसा टाकत नाहीत, पण ज्याला टाकायचं म्हणजे चवीसाठी म्हणून तर ते टाकू शकतात तुम्ही. थोडासा कलर चेंज होतो नॉर्मली, पण एवढा काही फरक पडत नाही त्याने, पण चविष्ट लागतात हावरी आणि कुरडे, हावरी आणि जिरे टाकल्याच्या नंतर.
त्याच्याबरोबर टाकाय पाहिजे होतं का?
बस खाली सोडायचं नको वाढ पाहिजे. धर गं,
चला आता हे झालं
अजून
काय करू?
की एक
अजून थोडी टाका.
आवरी
15 मिनटं तरी 10 ते 15 मिनटं फक्त काय करायचं, ठेवून द्यायचं.
दिले
आमच्या तिकडे कुरड्यात हावरी बिवरी काहीच नाही टाकत.
त्यांना आवड.
पापड्यात टाकतो आपण.
हां, 1.5 पायलीला ह्या 4.5 पायली.
हा, चार सऱ्या आणि अर्धी सऱ्या
किती 1.5 लिटरचे असेल आहे की नाही?
बाई असं होती.
हा.
काय?
1.5 पायलीला 9 लिटर पाणी, 1.5 पायलीला 9 लिटर पाणी येतं आहे बरोबर.
हा? त्यातलं थोडं काढून ठेवायचं.
हां,
दोन तांबे लागलं तर टाकायचं.
तुम्ही काढले होते?
गौरी टाकू का
हा, हा?
तुम्ही काढले होते का?
हो.
करायचंय सगळं.
गौरीचा राखी गौरी याच्यावर पाणी टाका नव्हतं थोडंसं तरी नाही
हा. त्यांनी झाकण ठेवलं टाका तसंच टाका अगोदर परत नाही.
बस गौरीचा हार लय भारी झाला.
हटायचं का तुला?
कोणा मला नाही.
जमत
आपल्या कसं नगर पातळ करा फक्त.
त्यांना पातळीची हौस म्हणजे.
थोडे थोडे वेळ, 2-3 मिनटं झाले काढायचं, परत हलायचं.
चाटो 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 चाटो, खालवर खालवर करावं लागतं हे.
2-3 मिनटं झाले परत काढायचं.
शिजला कसं कळणार?
असे असे गोळे सांगते तुला.
ते काय लगे नंतर असं अशी गोळी
शिजला का नाही असं करायचं.
लाडू सारखी ही गोळी येते, अशी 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 अशी.
असं करायचं.
असं का?
असं बघायचं.
हां हां हां. म्हणजे हाताला थोडी पण नाही चिकटली पाहिजे. आपल्या वड्या करतो आपण ते थापी वड्या तसं.
चला तर मग आता आम्ही कुरडया घालतोय. आता व्हिडिओ लावून तर ठेवलेला आहे, जसा येईल तसा येईल. आता खूप सारे लेडीज इथं जमा होतात म्हणजे कुरडया घालण्यासाठी. काल तर अक्षरशः 8 लेडीज आल्या होत्या कुरडया घालण्यासाठी. आज आम्ही चौघी पाच जणी आहोत, दोघीजणी भरून देत आहेत आणि तिघीजणी आम्ही घालतोय कुरडया.